निशांत OP आलेला ब्लॉगर. सबस्क्राईब करा Niru.
Kiran Pravin Patil 201 रुपया. मिलिंद
आलीचा माणूस आहे बघा. झेंडा दाखव आपला. तो मिकी माऊस कोणता आहे? किसका आहे? बसून दिसेल का आम्हाला? नमस्कार मंडळी, तर आज आहे आपली महाशिवरात्री. तर आता आम्ही चालून माझा भाऊन नियार नाईक येते स्नान करून दर्शन घेवाला. तर कसा माहोल आहे तो बघू, चला आपण दर्शन घेऊन येऊ. न जास्त व्हिडिओ मोठी नसेल आपली, न 2 दिवसाची याच्यात मिक्स करायचा बघीन मी. चला डायरेक्ट आपण आता ब्लॉग चालू करू. हॅपी महाशिवरात्री. आता आम्ही मंदिराकडे आलो ना, आमचा माणूस भेटलेला आहे. दाखवतो बघा, फुल पैसा आहे आज, तो सोय करेल आमची.
चल चल पकडू चल काय काय.
500 रुपये.
डोलं टाक, डोलं टाक.
किरण प्रवीण पाटील 201 रुपया. मिलिंद संदेश्वर पाटील 101 रुपये.
अरे माणूस आहे तरी कुठे? मोबाईल दाखवा.
एकटा येतोस रे बरोबर.
एकटा एकटा मुली बघायला येता तुम्ही.
एकटाच येतोय.
आणि मोबाईल घेतलेला आहे, वास येतील पार्टी.
अरे दाखव मला ते काय.
दाखव.
अरे इकडे ये, इकडे ये.
50,000चा मोबाईल घेतला बाईने. अरे दाखव.
खबर आम्हाला येतंय.
50,000चा बाईने मोबाईल घेतला, दाखवा वाटक्यात.
इमानदारी दाखव.
दाखवा.
किती वाजले? 5,000चा वस्तू काय आहे?
दाखव चल. अरे अनबॉक्सिंग भाई.
अनबॉक्सिंग दे भाई, प्रमोशन करतो तुझा. अरे नको नको, दे दे दे, बघा.
मोबाईल घेतला बघा.
मोबाईल घेतलाय नवीन. ऐ, इथे ये. भाईने विवोचा मोबाईल घेतलाय, 50,000चा घेतलाय, पण पार्टीला काय अजून बोलला नाही काय.
आपला पालना बसेल तो.
म्हात्रे 1010 रुपये.
ये, ये इकडे.
हे बघा आमचं.
प्रवीण भेंडे 500 रुपये.
शाबास. आता आम्ही हर्षल बसलो पाळण्यात, फुल मजा. बारके मुलांचा पाळणा आहे. साला 100 रुपये घेतला आमची, 30-30 रुपये घ्यायचं पहिले.
रेट वाढवलाय रे, 30-30 केलाय हे.
काय बोलता?
30-30, आपला 50-50 केलाय, 30-30 होता.
ए, यान बसा, यान बसा. ना, काय नाही, बसो बिसवणार काय नाही. शाबाश. ए भैया, ए ए भाई, ए तो मिकी माऊस कोणता आहे? किसका है? बसून देशील का आम्हाला? अरे दे बसून, 100 देतून. या या ये बशी आहे खाली जागा. जत्रा बघा कसली भरली आमची.
याला बोल फिरवला.
काय आता आम्ही चालून रेट टाकायला तिथं सोरट आहे, इकडे लय लांब आहे नारली आंबखली, बघू शकता किती लांब. इकडं जत्रा इकडं आणि इकडं सोरट. 10-10 रुपये सिर्फ. खेळा तर काय, चला रेट टाकूया.
आलं 50.
राज मान 50 50.
20 घे दादे.
कल्पित मान, कल्पित
लाव लास्ट साईज.
मग कशी घालता?
कल्पित मान.
नाही, दिलं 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 त्याला दिलं.
ए मग कशी घालता?
मी म्हणा 10 येणार होतं ते दिलं.
ए मग कशी घालता?
अं? अरे त्यांचे घे, द्यायला लावलं ना त्यांचे घे. घे घे घे.
गेलं 10 करोड, 10 करोड गेले.
ए राजा.
जत्रा भरलेली आहे आमची, बघू शकता तुम्ही. आता आम्ही जत्रा फिरतो थोडा. दुपार वाजून 2.
एक राईड झालेली आहे आपली.
बांगडे आहेत, नाश्ता आहे इथे. हं?
एक राईड झाली आपली पालनन.
आमचा सेनापती आले नाही, बघू नंतर. तर आता आलो गोला खावाला अन्नाच तिथे. आता आलो आम्ही इथं गोला खावाला. दादा सही गोला घेतलेला आहे. हे बघा गाणी कसला आपला. हं?
छावा आहे ना उद्या पिक्चर.
तर आता गोला घेतो ना आम्ही.
कुठे?
गरमी फुल आहे. निशांत उपी आलेला ब्लॉगर.
सबस्क्राईब करा Niru Op ला.
ये हा गोला. हा हा चालेल. गोला खाता काय? ये गोला खाता का निशांत?
गोला नको, सर्दी झाले. रातची तुपाची बरणी भरायला लागेल.
अरे वा वा. पाच योगा कोंबडी चोरी एक आलेला आहे अलिबागची. अलीचा माणूस आहे बघा. झेंडा दाखव आपला. काम बिम करतोस का नाही? तिथं बांबू लावतो झाला जवळ ट्रॅफिक झाली.
दाखल काय का?
स्टॉल आहे कलिंगडाचा. बघ एकदा, ताजं ताजं कलिंगड आहे.
आज घेते चार कलिंगड. आज चार कलिंगड घेणार आहे. आता स्वतःचे पैसे नाही पण ते.
हा, मग खाणार किती?
खाणार दोन तरी, एकटाच काही.
नाराज आहे आज.
कपडे पाहिजे तसं भेटले नाही ना, म्हणून शॉपिंगला तुम्ही नेलाव नाही त्याला मुंबईला.
काय बोलला नाही.
तुम्ही गेलो, त्याला नाही नेला.
हा.
त्यावर काल आणलं कसलं कसे तरी एकदा तर नवीन तर नवीन. आता तुम्हाला नंतर बघायला भेटतील कसं काय ते.
कपडे आणलं ना काय म्हणजे?
आणलं आणलं.
हा, सरप्राईज.
असं आवडले नाही तेवढे, आता पाहिजेच म्हणून ते आणलं.
सरप्राईज आहे काय? काय आज बोलतच नाही म्हणजे. तर या इथं कलिंगड पाहिजे असेल तर आहे इथं कलिंगड आहेत. चला, असं आपण जायचं घरी.
चल आपण.
हा, हे बघा लोकेशन शाळेजवळ.
लगेच लॉक टाकशील नाही आताची लगेच तर समजेल.
आता टाकू काय मग? संध्याकाळचा मिक्स काय करू? आता वाजले संध्याकाळचे 7 ना आम्ही पुन्हा एकदा बाजारात. तर बघू एकदा गर्दी किती आहे. फुल गर्दी. आमचं बंद पण आले आहेत.
बंद्या लोक घुस गए.
लडके लोक का गर्दी. बसणार पाळण्यात. तुझ्या ना आम्हीच्या भांडण आलेले नाही. मारला कोणी कोणला? अ? थांब थांब, पालन बसव जर मला.
मनात बसवर पैसे हे बघ.
तू बसवणार होतास ने?
मनात बसव.
बघू शकता आकाश पाळणा लय मोठा आहे. कल्पित वैशी मोठा हो का अगी. दाखव दाखव, नीट दाखव. कसली मोठे आहे बाबा.
माझे दोन पाय बसते मला वाटते.
जानवर आहे जानवर.